उन्हाळा सुरू झाला आहे, मस्त थंडगार सरबत प्यावं असं आपल्या प्रत्येकालाच वाटतं. तर आज आपण लिंबाच्या सरबताची पावडर तयार करणार आहोत, जी दोन ते तीन महिने आपण सहज टिकवू शकतो. आता इथे मी पाव किलो लिंबाचा रस काढून घेतलेला आहे आणि गाळून पण घेतलेला आहे. पाव किलो मध्ये साधारण पाच मोठी लिंब येतात आणि त्याच सेम वाटीने मी तीन वाट्या साखर घेतलेली आहे. म्हणजे जेवढं तुम्ही लिंबाचा रस घाल त्याच्यात तिप्पट आपल्याला साखर घालायची आहे. म्हणजे मग आपल्याला वरून सरबत करताना साखर घालायची गरज पडणार नाही. आता हे मिश्रण एकत्र करून मिक्स करायचं आहे. आता हे मिश्रण ताटामध्ये मी पसरवून घेणार आहे आणि सावलीमध्येच ते सुकत ठेवणार आहे. हे उन्हामध्ये ठेवायचं नाही आहे. दोन ते तीन दिवस हे मिश्रण सुकायला लागतात, पण ते आपण घरामध्ये फॅनखाली सुकवायचं आहे. चार तास झालेले आहेत. चार तासांनी मी आता हे जे लिंबू आणि साखरेचं मिश्रण आहे ते असं खालीवर करणार आहे, म्हणजे ते लवकर सुकेल. आणि आपल्याला ही जी प्रोसेस आहे दिवसातनं दोन ते तीन वेळा करायची आहे. आणि परत व्यवस्थित छान पसरवून ठेवायचं आहे. आता तुम्ही बघू शकता दुसरा दिवस आहे, बऱ्यापैकी हे मिश्रण सुकलेलं आहे. आणि हे घरातच मी ठेवलेलं आहे. आता मी परत ते हलवून घेते आणि परत पसरवून व्यवस्थित ठेवते, म्हणजे ते पटकन वाळेल. आता तिसऱ्या दिवशी बघा तुम्ही पूर्णपणे हे मिश्रण कोरडं झालंय, एकदम अजिबात ओलसरपणा नाहीये. आता आपण याची मिक्सरमधनं बारीक पावडर करणार आहोत. त्यासाठी हे मिक्स मिश्रण जे आहे ते पूर्णपणे कोरडं होऊ द्यायचं.
आता मिक्सरमधनं मी बारीक करते, त्याच्यामध्ये मग मीठ घातले. आपण मीठ घातलेलं नव्हतं म्हणून मग मीठ घालणार आहे आणि बारीक करणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान पावडर तयार झालेली आहे. पाव किलो लिंबाची एवढी लिंबाची पावडर म्हणजे सरबताची पावडर तयार झालेली आहे. आता ही आपण हवाबंद डब्यात ठेवायची, फ्रीजमध्ये ठेवायची पण गरज नाही, बाहेर देखील आपण ठेवू शकतो. फ्रीजमध्ये ही पावडर ठेवायचीच नाही आहे. आता आपण सरबत करूया. बर्फाचे खडे घातलेले आहेत मी, थंड फ्रीजमधलं पाणी घेतलेलं आहे आणि व्यवस्थित चमचा मोठा भरून आपल्याला या सरबतात घालायचा आहे. म्हणजे मग आपल्याला वरून मीठ साखर घालायची काहीही गरज पडत नाही. इथे सब्जा आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतो. आणि अशा प्रकारे ही पावडर आपण तयार करून ठेवली तर फक्त पाच मिनिटात आपण सरबत बनवू शकतो. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह वैशालीज इझी रेसिपीमध्ये.